व्हिडिओ टाका युट्यूबला.
हो.
Pusad बाजारामध्ये आलं म्हणा गोरा. अरे हो हो. हा, मोत्या बिंदू.
नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहे pusad बैल बाजारमध्ये. आज आपल्याला थोडा उशीर झाला, तर बघा हे व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैल बाजारचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर बघा हा व्हिडिओ कंटिन्यू, कुठेही स्किप न करता. दादा, गोरं दाती कसं आहे?
आवदात आवदात.
अवदात आहे का?
हो.
आणि मग काय सांगता किंमत?
याची 65,000.
65 सांगता.
हो.
काही लावलेलं आहे का लावायचं आहे?
नाही, लावायचं आता.
लावायचं आहे.
लावायचं.
बरं, 65,000. मग काही होईल ना कमी जास्त?
हा, कमी जास्त करून गिरायक आले.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग.
9146 11 29 37.
91 9146 11 11 29 37.
11 29 37.
ठीक आहे दादा.
हा.
दादा, आणखी आपल्याकडे आहे का बैल?
हो, आहे ना ते दोन.
हे कसे आहेत दाती?
ते चार चार दात आहे.
कामाला चालू आहे काही?
हा, कामाला चालू, कामाला चालू.
कामाला चालू आहे तर? याची काय सांगता किंमत?
यायची 70,000.
70,000 रुपये. बरं. काका, जोडी कसं काय मग दाती?
जाती आलेली आहे, कडदात असेल
कडदात आहे का? मग कामागिमाची कसं काय?
कामागिमाचे जोड जोतून देऊ आपण.
काही मारा गिरायचे?
नाही नाही, शाहू एकदम बाई नाही लेकराला जाऊ द्या शाहू.
बरं काका, काय सांगता किंमत?
180 सांगायला.
180 सांगायले. मग व्यवहारात आल्यावर काय होईल ना कमी जास्त?
हा, कमी जास्त होईल.
काका, मोबाईल नंबर सांगा आपला.
9881 42 64 70 70.
9881 42 64 70. बरं काका, ते लाल बैल आपला नाही का?
हा, लाल बैल आपला.
त्याची काय म्हणता किंमत?
त्याची 38 म्हणायला.
दाती कसा आहे तो?
तो आला खेळ करा.
बरं, ठीक आहे. धन्यवाद काका.
एक त्याच्यात 38.
हां, सांगा ना. बोला. 95 95 45 65 00 64. बरं, ठीक आहे.
दादा गोरं दाती कसं आहे? दाती कसं आहे? गोरं मला दाती कसं आहे?
हा 2 दात.
दोन दात का?
2 8
आणि काय होते किंमत याची?
60.
60,000 सांगायले. कामाला चालू आहे.
कामाला पक्क लावून देतो ना.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
सांग, थांब ना, माझा नंबर ना काय रे.
हां, यासाठी मोबाईल नंबर सांगा ना एक. सांगा.
91 12 31 18 41.
91 12 31 18 41. ठीक आहे.
आपल्या लोक संध्याकाळी टाकून
काढ बोल.
ये काढून काढ. ये याचं काही घोर नाही आपल्याला.
मामा बैल कसा आहे दाती आपला?
दाती आलेला आहे नेमका.
आणले का कामाला?
कामाला पक्का.
चांगला आहे.
हो, काहीच नाही.
काही मारते गिरते? मग काय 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 सांगता किंमत?
बाईनं धरा. हा, 35,000.
किंमत किंमत 35 सांगायले. व्यवहारात आले होईल ना कमी जास्त?
हो, बिलकुल बिलकुल कमी जास्त.
मग मोबाईल नंबर सांगू दे एकदा. Mobile number
mobile number 9325 00 54 68.
9325 00 54 68. ठीक आहे.
होईल कमी जास्त होईल सगळं.
ते जल्दी पुढे गेले.
नहीं, मैं ये मेरे को सोना जल्दी, मेरे को भूख भी लग रही है।
किती गोरी आज?
8
8 गोरी आहे नाही का? मग हे पहिले जे आहे मोरे दाती कसे आहे?
ते 2 4.
2 4 कामाला लावलेले आहे.
हो.
बरं, हे लालवाले 4 4 कामाचे.
ते 4 4. पक्के.
आणि हे जोडी आहे काय मग? हे तांबडं ते धामणं याची काय सांगता किंमत?
हो हो. त्यांचे 30,000.
30,000.
हो.
या जोडीची लालची
तिचे 40.
40. आणि हे मोठी 42.
तिचे 42.
आणि ते बसलेलं आहे पांढरा तर?
तिचे 17,000.
बरं, ते दाती कसं आहे मग?
ते 2 दात.
आणि हे तांबडा?
ते 2 दात.
बरं, मग मोबाईल नंबर सांगू द्या भाऊ एकदा.
98 34 57 23 14.
98 34 57 23 14. ठीक आहे दादा, धन्यवाद.
घेऊन जाय जवळ तिच्या जाईन तिथे बैला पण उभा आहे. फोटो येडी.
दादा नमस्कार. दादा दादा नाव काय म्हणले आपलं?
बाळू पुलाते.
बरं, मग हे जोडी आपली दाती कशी आहे दादा?
दोन दोन दात.
दोन दोन दात नाही का? कामाला लावली आहे का मग?
हो, गाडीला वखराला.
बरं, काही मारते गिरते?
नाही नाही नाही.
बरं दादा, मग जोडीची किंमत काय सांगता?
याची 1.25 म्हणाय ना.
1.25 सांगायले, व्यवहारात आल्यावर होईल ना कमी जास्त?
हो, होईल ना.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
97 63 04 17 17.
97 63 04 17 17. ठीक आहे दादा, धन्यवाद. दादा काय नाव म्हणले आपलं?
ईश्वरराव राठोड.
बरं, गाव गाय कोण्या गावची?
सेलू.
सेलू नाही का? मग आता गाभण आहे काही?
गाभण आहे.
किती दिवस घेईल जणायला?
10 दिवस.
10 दिवस घेते नाही का? आणि किती वय आहे हे?
चौथं.
चौथं. पहिलं म्हणजे दूध काय दिलेलं आहे घरी ना?
3 लिटर.
3 लिटर नाही का? आणि दादा हे जातीनं कोणती आहे हो?
जाती खिल्लार क्रॉसिंग आहे.
खिल्लार क्रॉसिंग आहे नाही का? मोठी गाय आहे, खिल्लार क्रॉसिंग नाही का? बरं दादा, मग किंमत काय सांगता याची?
किंमत 30,000.
30,000 किंमत सांगता. बरं दादा, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला खरेदीसाठी.
9158 98 3485.
9158 98 3485. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, बाजारमध्ये आजच्या हे गाय गावरान दुसऱ्या वेतातली गाय म्हणतात आणि 2-2 लिटर दूध आहे दोन टाईमचं. आता एक 4-5 दिवस बाकी आहे जंदायला. तर दादांना किंमत सांगितली आहे गाईची 25,000 रुपये आणि फोन केल्यानंतर व्यवहारात काही कमी जास्त होऊ शकते. तर खरेदीसाठी दादाचा मोबाईल नंबर आहे 7620043218. या नंबरवर कॉल करा आणि आपण या गाईचा व्यवहार करू शकता. ठीक आहे.
या.
तोंड काढा ना हो.
हो ना, हो ना, थांबा ना. गोरे एकदा गोरे काढतो ना. बरं दादा, हे जोडी कशी आहे दाती? धामणी चार चार दात का?
चार चार दात. हो.
आणि कामाला कशी आहे मग?
कामाला लय जबरदस्त.
कामाला चांगले आहे?
हो.
काही मारते लेकरायला बायाला?
नाही नाही, लय शाहू.
मग त्या जोडीची किंमत काय सांगता?
65,000.
65,000 रुपये.
हो.
व्यवहारात आल्या होईल का कमी जास्त?
होते ना, होते.
होईल ना?
हो.
बरं, आणि हे जोडी दादा?
ती 65.
याचे दाती कसे आहे?
हे 4-6.
4-6.
हो.
बरं, कामा किंमत चांगली आहे?
एक नंबर.
बरं, आणि हे मग धामणे?
हो, गॅरंटी. दामने
दोन दात चार दात. कामाला लावले आहे का ते?
एक नंबर.
बरं, त्याची जो काय होईल किंमत?
लावून घ्या. 55,000.
55,000 रुपये नाही का? धामणे गोरे आहे, 55,000 किंमत सांगताय दादा. चला समोर जास. हे मग जोडी आहे का हे पांढरं?
हा, हे अलग अलग आहे.
एकटंच आहे का पांढरं?
ती जोडी आहे पलीकडची.
मग पांढरं दाती कशी आहे?
अवदात.
अवदात आहे का? कामाला लावलेलं आहे?
हो, लावलेला आहे.
त्याची काय सांगता किंमत?
हे सांगायला 26.
26,000 रुपये.
हो.
बरं, आणि हे गोरे जोडी? अवदात.
अवदात दोन्ही.
कामाला चालू?
हो.
त्याची
अवदात, ते कामाला नाही.
कामाला लावलं नाही का?
हां.
बरं, याची किंमत मग?
55.
55,000 रुपये.
हो.
आणि हे शेवटची जोडी?
शेवटचे अलग अलग आहेत ते.
अलग आहे का?
हो.
जांभळाचं कसं आहे दाती?
जांभळ्याचे 25,000.
असं का?
हां, अवदात.
दाती? अवदात.
हो.
आणि तांबडं?
तांबडं बी अवदात.
त्याची किंमत?
त्याचे 25.
बरं दादा, मग खरेदीसाठी मोबाईल नंबर सांगा आपला.
हो. 74 98 23 91 96.
74 98 23 91 96.
हो.
आज दादाकडे पाहू शकता दावणीमध्ये ते दोन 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 गोरे, ही जोडी, हे सिंगल गोरा आणि हे तीन जोड्या. तर अशा जोड्या आहेत दादाकडं. ह्याच्यापैकी कुठल्याही जोडीसाठी आपल्याला या नंबरवर फोन करू शकता. ठीक आहे, घेतला ना नंबर?
काढले, समजेच काढले.
सांगितला दादा?
सांगितलं.
सांगितलं. दादा, नाव काय म्हणलं आपलं?
गजेंद्र प्रभाकर माने.
गाव कोणतं आहे?
जवळा.
बरं, जोडी दाती कशी आहे मग हे?
अवदात दोनदा.
अवधात दोन दात का? कामाला लावले का आता?
गाडी लावलेली आहे.
गाडी लावली आहे तर? बरं, मग दादा किंमत काय सांगता जोडीची?
55 सांगाय.
55,000 रुपये किंमत सांगता.
हो.
व्यवहारात आल्यावर होईल ना कमी जास्त?
हो, कमी जास्त करू ना आपण.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
90 67 19 93 98.
90 67 19 93 98. ठीक आहे दादा, धन्यवाद. बोला.
मोहसिन भाऊ, मग हा जो गोरा आहे हा दाती कसा आहे?
हा दोन दात आहे.
दोन दात आहे का? आणि कामाला लावलेला आहे का मग? काय किंमत होईल त्याची?
त्याचे 28 सांगायला.
28 सांगायला नाही का? आणि भाऊ हे जोडी
हे थोडी 6-6 दात आहे.
6-6 दात, कामागिमाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
काही काही मारते गिरते?
नाही नाही.
बरं, जोडीची किंमत काय होईल?
हा
किंमत काय होईल म्हणलं तो? 65,000 रुपये किंमत सांगता. ठीक आहे दादा. मग हे कसं काय दाती?
हा कडदात आहे.
जोडी आहे का एकच आहे?
सिंगल सिंगल
सिंगल आहे का? बरं, कामाला चालू आहे. याची किंमत 22,000 सांगता.
याची 22.
व्यवहारात आल्यावर होईल कमी नाही का?
हो, व्यवहार कमी.
हा, याचं हे कसं आहे दाती?
6 दात.
6 दात नाही का?
हो.
बरं, कामाला चालू आहे.
कामाला पक्का चालू.
याची किंमत भाऊ?
याची 28.
28,000 रुपये.
ते विकलेले आहे ते.
हे विकले आहे का जोडे? मग आज आपलं आता हे एवढंच राहिले, 5 राहिले का?
हो, पाचच काय.
किती विकले दादा आज?
12 आणले होते आपण.
12 आणले होते, म्हणजे 7 विकले नाही का? तर सुंदर बैल आहे मोहसिन भाऊकड. हे सिंगल सिंगल बैल आहे, एक जोडी आहे. हे जोडी आहे भाऊकड आणि हे सिंगल गोरा आहे. तर मोहसिन भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा एकदा. मोहसिन भाऊ नंबर सांगा एकदा आपला.
90 21 02 29 34.
90 21 02 29 34. ठीक आहे भाऊ. मित्रांनो, आपण बाजारातून आलो भाऊ भाऊच्या शेतात आणि यांच्याकडे सुंदर जोडी आहे. ही जोडी आपण पाहू. जोडी विकायची आहे त्यांना. तर हे जोडी बघा, बघा धामण्या रंगामधली जोडी आहे आणि गावरान गोरे आहे. तर हे दाती कसे आहे म्हणलं?
एक अवधात आहे आणि एकाने एक दात पाडला, दोन दात व्हायला.
तर एक गोरा जे आहे ते अवदात आहे आणि एकानं आत्ता एक दात पाडलेला आहे, म्हणजे दोन दात होत आहे. तर अशी सुंदर गावरान जोडी आहे हे. तर मग कामाला लावले होते का आपण हे?
हो, पेटून आहे सगळे, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहेत.
हो हो.
बरं, म्हणजे आता यावर्षी शेती याच्यावर केली होती का?
नाही, यावर्षी फक्त याच्या सोयाबीनचं आणि हरभऱ्याची डवरणी केली, पण सगळ्याला पेटून आहे.
हां हां हां. बरं, मग काही मारते गिरते का लेकरा गिरा बायाला?
नाही नाही नाही, मारत नाही, काय नाही, फुल गॅरंटी.
बरं, याची काय?
लात पण नाही मारत.
हां हां. मग काय किंमत होईल याची?
1.5 लाख सांगायला हो.
1.5 लाख किंमत सांगायला नाही का?
हो हो.
पाहू शकता. कोणता अवदात कोणता आहे म्हणले?
हे दोन दोन दात व्हायला आणि हे हा हे हे हो.
हां, हे वाला दोन दात आहे आणि हा वाला अवदात आहे. तर 1.5 लाख किंमत सांगतायत. व्यवहारात आल्यावर काही होऊ शकतं कमी जास्त नाही का?
हो हो.
म्हणजे चालू आहे पुढे जरासे. मोठ्या मापाचे गोरे आहे मित्रांनो, गावरान गोरे आहे धामण्या रंगामधले आणि कामागिमाल सुरू आहे, अवधात दोनदात गोरे. तर मग दादा किंमत काय सांगता जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख म्हणले नाही का?
हा.
व्यवहारात आल्या होईल कमी जास्त. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर ते तुमच्यापाशी आता लावलेलाच आहे ना, ते आठवण नाही आता.
पाठ नाही का तुम्हाला?
नाही ना.
बरं, आपण व्हिडिओत नंबर टाकत आहोत स्क्रीनवर, तर कोणालाही जोडी घ्यायची असेल जोडी.
हा. एक आहे पा, ते 93 वाला घ्या, ते नेहमी लागत नाही, रेंजमध्ये राहत नाही.
हो,
सांगू का ते?
बरं, 93वाला सांगा मग.
93 25 32 72 14.
93 25 32 72 14 हा नंबर आहे दादाचा.
हा.
आणि गोरे पाया घेत आताच पाहून घ्या. जर कोणाला घ्यायचे असेल तर डायरेक्ट दादाला फोन करा. आणि दादाचं जे ॲड्रेस आहे, ॲड्रेस कोणता आहे दादा? हे बोरी, तालुका म्हणजे pusad, पुसदला लागूनच आहे हे ठिकाण.
हा, गाव बोरी आहे, शेत पुसदमध्येच आहे.
हा, शेत जे आहे ते पुसदमध्येच आहे. आपण या नंबरवर कॉल करून प्रत्यक्ष या ठिकाणी येऊ शकता आणि या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. एकदम शांत गोरे आहे, मारत नाही काही नाही.
मारायची फुल गॅरंटी, मारत नाही काही नाही.
आणि कामालाही चालू गोरे आहेत, मोठ्या मापाचे अवधात दोन दात गोरे आहेत. तर ठीक आहे मग दादा, जर आला फोन तर व्यवहारात मग करून घ्या, बरोबर नाही का? बरं ठीक आहे, धन्यवाद. आपल्याकडं म्हशी बी आहे वाटते,
काम करून टाक्यात पाणी भरलं नाही काय की ना आपण.
फिरव बरं त्याला.
इकडे फिरवायस.
तर मित्रांनो, असं होता आजचा बैलबाजार, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. फक्त थोडं उशिरा गेल्या कारणानं आपण जास्त जोड्या काही घेऊ शकलो नाही. तर जेवढ्या काही जोड्या आपण दाखवलेल्या आहे, जर कोणती जोडी तुम्हाला आवडली तर त्या त्या मालकाला फोन करून जोडीचा व्यवहार करू शकता. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे जर कुणाला आपल्या घरी शेतावर बांधावर जर जोडीचा व्हिडिओ काढायचा असेल तर तेही आपण काढू शकतो. फक्त तुम्हाला आपल्याला येण्या जाण्याचा खर्च तेवढा द्यावा लागेल. आम्ही तुमच्या शेतावर येऊन त्या जोडीचा गाईचा व्हिडिओ करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणाला जर दुकानाचं किंवा शेतीविषयक काही गोष्टी तुम्हाला विकायच्या असतील तर त्याचाही व्हिडिओ आपण बनवू शकतो. फक्त तुम्हाला येण्या जाण्याचा तेवढा खर्च द्यावा लागेल. आणि त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 952 936 7567. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.